लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 10 सप्टेंबरच्या भागामध्ये कला आता आपल्या सर्वतोपरीने 200 गणपतीची मूर्तीची ऑर्डर पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते आणि अद्वैत तिला सगळी मदत करत असतो. पण कला तिचं काम करत असते आणि अद्वैत मात्र कंटाळत असतो, कारण काम करणाऱ्या माणसाला वेळ कसा जातो कळत नाही, पण रिकामं बसून असलेल्याला खूप कंटाळा येतो. त्यामुळे आवरलं का खरे तुझं आवरलं का? यावरती कला म्हणते हो, अगदी 2-5 मिनिटातच माझं आवरेल, मग आपण निघूया. मग अद्वैत कलाची बॅग भरायला घेतो. तिचा डबा, तिचं सगळं सामान हे आता बॅगेत टाकायला लागतो आणि चुकून तो आता जी चिखलाने माखलेली अवजारं असतात, जी गणपती बनवण्यासाठी वापरण्यात येतात, ती सुद्धा अवजारं पर्समध्ये टाकतो. इकडे कला आता तिची मूर्तीचं शेवटचं काम करत असताना पुन्हा एकदा अवजारं कुठे आहेत म्हणून पाहण्यासाठी मागे वळते, तर तोपर्यंत अद्वैतने सगळी अवजारं पर्समध्ये टाकलेली तिला समजतात आणि तिच्या रागाचा पुन्हा एकदा भडका उडतो. चांदेकर, काय करतोयस तू हे सगळं? आता अद्वैत म्हणतो आता काय मी केलं? आणि अद्वैत खूपच परत चिडतो. त्यावरती कला म्हणते काय हे सगळं, चिखलाने भरलेली अवजारं कोणी पर्समध्ये टाकतं का? अद्वैत म्हणतो मला काय माहिती, तुला मदत करण्यासाठी मी हे सगळं करत होतो. पुन्हा दुसऱ्या क्षणाला तो विचार करतो नाही नाही, मला चांगला नवऱ्याची ॲक्टिंग करायची आहे. मग तो शांतपणे परत म्हणायला लागतो अगं खरे निघायचं होतं ना आपल्याला, त्यासाठी मी ही सगळी अवजारं या पर्समध्ये टाकली. यावरती कला म्हणते तू न काम करण्यापेक्षा माझं काम बिघडवतो आहेस हे मात्र खरं. तू का हे सगळं करतोयस? मला न अजिबात आवडत नाहीये की तू माझं काम बिघडवतोयस, असं म्हणत कला त्याच्यावरती आता मात्र चिडलेली असते. यावरती कला म्हणते तू मध्येच काय हे करतोस रे, मध्येच माझ्या अंगावरती ओरडतोस, मध्येच शांतपणे सगळ्याला रिस्पॉन्ड करतोस. अद्वैत म्हणतो चल राहू दे आता सगळं, मी सगळं हे ह्याच्यात भरलंय, आपण निघूया का? कला चिडलेलीच असते. तोपर्यंत इकडे आता रोहिणीला राहुल जाब विचारायला येतो आणि तो म्हणतो का तू तिला कानातले का गिफ्ट the less? काय गरज होती तिला काय गिफ्ट देण्याची? तिला गिफ्ट देण्याची खरंच काही तुला गरजच नव्हती. यावरती आता इकडे रोहिणी म्हणते कसं आहे ना, गिफ्ट तुला पण मी देईन, तू सुद्धा जर चांगलं काम केलंस तर, पण तू काहीही काम करायला मागतच नाहीयेस. म्हणजे कसं सांगायचं तुला की तू सुद्धा काहीतरी काम कर, तुला पण गिफ्ट मिळेल. आणि हे गिफ्ट नाही आहे, हे ना गाजर आहे, गाजर. हे गाजर तिला दाखवलेलं आहे आणि हे गाजर दाखवल्यामुळे ती ना बरंच काही करू शकते. कारण तुला पण मी सांगितलं होतं या कलाला धडा शिकवण्यासाठी काहीतरी कर, पण तू कलाला धडा शिकवण्याच्या ऐवजी तिचे सगळे प्लॅन यशस्वी होत आहेत. 200 मूर्तींची ऑर्डर जर का तिला मिळाली आणि त्या 200 मूर्तींची ऑर्डर जर का तिने पूर्ण केली तर या घरामध्ये तिचा टेंबा इतका वाढेल ना तुला समजणार पण नाही. त्यासाठी या सगळ्यामध्ये तिचं जर का आपल्याला मॉरल डाऊन करायचं असेल तर ही 200 गणपतीच्या मूर्तींची ऑर्डर तिची पूर्ण झाली नाही पाहिजे, याची तू काळजी घे. तू काय करतोयस? काहीच करत नाहीस. तू हे एवढं काम कर, तुला सुद्धा गिफ्ट मिळेल. आणि हे गिफ्ट म्हणजे आता नैनाला दाखवलेलं गाजर आहे. नैना ज्या पद्धतीने वागती आहे ना तिने अजून वाईट वागावं यासाठी हे तिला दिलंय. आता तू लक्षात घे, तू सुद्धा काहीतरी कर, असं म्हणत आता मात्र कलांच्या 200 मूर्तीची ऑर्डर कशी खराब करायची हे सगळं आता मात्र रोहिणी इकडे समजावून राहुलला सांगत असते. तोपर्यंत इकडे आता अद्वैत पुन्हा एकदा कलाला सांगत असतो, अगं मी चुकून हे सगळं केलंय, मुद्दाम काही खरंच मी केलेलं नाहीये, त्यामुळे मी तुला सांगतोय की चल आता घरी जाऊया. कला म्हणते, तुझ्यासारखं कोण वागतं रे, म्हणजे चिखलाची अवजारं ही अशी पर्समध्ये टाकून पर्समधलं बाकीचं सामान कोण खराब करतं, या साध्या साध्या गोष्टी चांदेकर तुला कळतच नाहीत का, असं म्हणत कला आता चिडलेली असते आणि अद्वैतला दटावत असते. अद्वैत विचार करतो, हिच्यासोबत चांगुलपणाचं नाटक करणं किंवा हिच्यासोबत चांगुलपणाने राहणं हे सुद्धा खूप कठीण काम आहे. मला नाही वाटत की हे काम मला खरंच जमेल म्हणून. किती दिवस हे असं हिच्यासोबत नाटक करत बसायचंय, मला खरंच काही कळतच नाहीये, असं म्हणत आता इकडे तो विचार करत असतो. मग कला एक एक करत अवजारं काढते, सगळं सामान नीट उरकते आणि पुन्हा एकदा घरी जायला निघते. अद्वैत तिला सॉरी म्हणजे मी चुकलो, मला ह्यातलं काही माहीत नव्हतं असं 10 वेळा सॉरी म्हणतो. कला म्हणते, तू खरं तर मला मदत करण्याच्यापेक्षा माझं काम वाढवूनच ठेवण्यासाठी तू इकडे आलेला आहेस, असं म्हणत कला चिडते. तोपर्यंत रोहिणीने सांगितल्याप्रमाणे राहुलने पुढचं काम करण्याची तयारी केली असते. राहुलने आता या सगळ्यामध्ये त्याच्या माणसाला कॉल केलेला असतो आणि अशा अशा ठिकाणी ती असं असं काम चालू आहे तर हे काम तुला उद्ध्वस्त करून टाकायचं आहे, पण या वेळेला नाही तर थोडी वाट पाहायची आहे. वाट पाहायची आणि जेव्हा काम पूर्ण होईल, जेव्हा काम पूर्णपणे कंप्लीट झालेलं असेल ना त्यावेळेला या सगळ्याची वाट लावायची, नाहीतर आत्तापासून वाट लावली तर काही उपयोग नाही आहे. तिच्या हातामध्ये अवधी आहे, ती पुन्हा काम करू शकते, असं म्हणत राहुलने आता मात्र कलाचे सगळ्या मूर्ती खराब करण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं, पण त्या सगळ्या मूर्ती पूर्ण झाल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं. तोपर्यंत इकडे डायनिंग टेबलवरती सगळे बसलेले असतात. मग रोहिणी येते आणि हे काय, कला आणि अद्वैत अजिबात अजून आले नाहीत का, म्हणजे ही त्यांची मनमानी मात्र आता खूपच चालू आहे. त्यांच्या या मनमानीचं काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे बघा ना, घरातनं लवकर निघून जायचं, कधी वाटेल तेव्हा यायचं, घरातल्या माणसांचा वेळ काळ नाही, पण मला काय करायचं आहे असं म्हणत चला मला जेवायला घेऊ दे असं म्हणत रोहिणी आता स्वतःचं ताट वाढून घेण्यासाठी डायनिंग टेबलवरती येते. जेव्हा रोहिणी डायनिंग टेबलवरती येते त्यावेळेला इकडे आता रजनी श्रीकांतला वाढत असते, श्रीकांतला ती डाळ वाढत असते आणि त्याच वेळेला रोहिणीमध्ये हात घालते आणि घाईघाईत आपल्याला वाढून घेण्याच्या गडबडीमध्ये आता मात्र इकडे असलेली डाळ ही रजनीच्या हातून श्रीकांतच्या हातावरती पडते, कारण रोहिणीने रजनीच्या हाताला धक्का दिलेला असतो. आता हे सगळं मूर्ख श्रीकांतने पाहिलेलं असतं, तरीसुद्धा मूर्ख श्रीकांत हा आता रोहिणीला काही न बोलता रजनीच्या अंगावरती खेकसतो. काय चाललंय तुझं हे, तुझं नेहमीच आहे, जरा तुला काडीची अक्कल नाहीये, जरा शिकली असतीस ना तर ही अक्कल नक्कीच तुझ्याकडे आली असती, पण तुला काय कळणार ग या सगळ्यातलं, हे तुला कसलीही अक्कल नाहीये, ठेव ती डाळ बाजूला, असं म्हणत श्रीकांत आता रजनीच्या अंगावरती ओरडतो. आबा म्हणतात, श्रीकांत काय चाललंय तुझं? श्रीकांत म्हणतो, आबा बघा ना, जरा तिला नीट कोणत्या गोष्टीची समज नाहीये, जेवायला बसतो तर जेवणाच्या हातावरती माझ्या डाळ सांडवली आहे, असं म्हणत रागारागात श्रीकांत सगळ्यांच्या समोर रजनीचा अपमान करतो आणि तिकडून निघून जातो. राहुलला आणि आता इकडे सगळ्यांना म्हणजे राहुल आणि रोहिणी या दोघांना मजा वाटते, पण सोहमचं तोंड मात्र पडतं, कारण दरवेळेला आईला घालून पडून बोलण्यात येतं आणि श्रीकांत काही बाजू ऐकायला थांबत पण नाही. मग आबा मात्र रोहिणीला चांगलेच ओरडतात, रोहिणी हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, आम्ही सगळ्यांनी बघितलं की रजनीची काहीही चूक नसताना तू घाई गडबडीमध्ये इकडे आलीस आणि घाई गडबडीमध्ये येऊन आता या सगळ्यामध्ये इकडच्या गोष्टी तिकडे, तिकडच्या गोष्टी इकडे असं करत बसलीस आणि या सगळ्यामुळे आता मात्र तिच्या हातात गोष्टी खाली पडलेल्या आहेत. यावरती रोहिणी म्हणते, आबा दरवेळेला तुम्हाला माझंच कसं होय दिसतं, मी काहीही केलं नाही तरी मलाच तुम्ही बोलता. आबा म्हणतात, अगं तुझ्यामुळेच हे घडलंय आणि रजनीला उगाचच या सगळ्यामध्ये ऐकायला लागले, ते काही नाही, आता तू एक काम करायचं, तू स्वतःच्या हाताने रजनीला वाढायचं. यावरती रोहिणी म्हणते, मी का वाढू? आबा म्हणतात, का तुला नाही का रजनी वाढत? तुला वाढत नसेल का तर तू बोल, तुला पण ती वाढते ना, मग तू तिला वाढलंस तर काय फरक पडतो? आणि आत्ता तुझी चुकी होती, तुझ्या चुकीमुळे तिला ओरडा पडलाय, तर तुला तिला वाढावं लागणार म्हणजे लागणारच, असं म्हणत आबांनी फतवा काढल्यावरती इकडे आता रोहिणीला काहीच पर्याय नसतो. रोहिणीला या सगळ्यामध्ये ततपप करत वाढायलाच लागतं. मग रजनीला आबा बसायला सांगतात. आता सोहम तिला खुर्ची देतो, आई बस, आणि रोहिणी वाढायला लागते. तेवढ्यात तिथे कला आणि अद्वैत येतात. रजनीचा चेहरा पडलेला असतो. इकडे आता कला अद्वैत आल्यावरती आबा म्हणतात, काय कसं झालंय काम? यावरती कला सांगते, आबा काम तर व्यवस्थित चालू आहे, पण कामाला थोडा स्पीड पाहिजे आहे, माझा थोडा स्पीड कमी पडतोय, त्यामुळे 200 मूर्तींची ऑर्डर कंप्लीट व्हायला थोडा वेळ लागतोय. आणि नंतर ती सरोजकडे पाहते आणि सरोज मॅडम, जे चांदेकरांचे पैसे मी आईला दिले होते ते पैसे मी परत आणलेत आणि ते पैसे मी न अद्वैतकडे दिलेत, अद्वैतकडे पैसे दिलेत आणि अद्वैत दाखवते पैसे, असं म्हणत अद्वैत खिशातनं पैसे काढतो, सरोजला ते पैसे दाखवतो आणि सरोजचा जळफळाट होतो. म्हणजे ही मुलगी इतकी पोचलेली आहे की सगळ्यांच्या समोर मला पैशाचा माज दाखवते. आणि त्यावरती मग मात्र कला सांगते की मी न अद्वैत तू हातपाय धुवून जेवायला बस, मी तुला वाढायला आलेच, मी सुद्धा फ्रेश होऊन येते. यावरती अद्वैत म्हणतो, हो मी सुद्धा रूममध्येच येतो, असं म्हणत अद्वैत सुद्धा कलाच्या मागोमाग रूममध्ये निघून जातो. आणि इकडे रोहिणी म्हणते, बघितलंस का सरोज वहिनी, तुझा मुलगा तुझ्या हातातून कायमचा निघून गेलाय बरं का, आत्ता जरा बायको काय वरती गेली तो सुद्धा तिच्या मागोमाग गेला, म्हणजे जे बायको म्हणेल जे बायको करेल तीच पूर्व दिशा असं तो वागतोय. बघ हा सरोज वहिनी, तुझ्या हातातून तुझा मुलगा निघून चाललाय, असं म्हणत इकडे आता रोहिणी सरोजला मुद्दामच कागाळ्या करत असते. तोपर्यंत नैनासुद्धा चिडलेली असते आणि ह्या कलाचं या घरातलं स्थान जरा जास्तच वाढत चाललंय याचा आता नैना, रोहिणी आणि सरोज या तिघींना पण वाईट वाटत असतं.
तोपर्यंत कला मात्र तिचं काम नेटाने सुरू करत असते. ती दर दिवशी आता कारखान्यात जात असते, दर दिवशी नवीन नवीन मूर्ती करत असते, दर दिवशी तिला अद्वैत मदत करत असतो. एक एक करत सुंदर मूर्ती साकारत असतात. अद्वैतच्या मदतीने रडत खडत का होईना, चुकत माकत का होईना, पण कला एक एक करत मूर्ती करत असते आणि दर दिवशी अद्वैत तिला घेऊन जात असतो. दर दिवशी ती अद्वैत सोबतच घरी येत असते. बरेच दिवस हा दिनक्रम चालू असतो. घरामधलं कोणत्याही कामाला कला हात लावत नसते, ना ऑफिसमधल्या डिझाईनला हात लावत असते. आता या सगळ्यामध्ये चांदेकरांचं जबरदस्त नुकसान होणार असतं. कला आयती घरी येत असते, सकाळी जात असते, अद्वैत घेऊन जात असतो, अद्वैत घेऊन येत असतो. आता एका पॉइंटला अद्वैत पण कंटाळतो, रोज हिला घेऊन जा, रोज हिला घेऊन या, कसली रोजची ड्युटी लागली. आता रोजच्या रोज अद्वैत कलासोबत जात असतो, येत असतो आणि आता सरोज हे सगळं पाहत असते. सरोजला मात्र आता जळफळाट होत असतो. ती रोजच्या रोज अद्वैत आणि कला यांना येताना एकत्र पाहते आणि तिला रागाचा पारा आता चढत असतो, कारण अद्वैत रोज बैलासारखा तिच्या मागे जातो आणि येतो असं सरोजला वाटत असतं, पण बोलता काही येत नसतं. आता बरेच दिवस हा सगळा दिनक्रम चालू असतो आणि आत्ता अद्वैत कंटाळतो आणि तो विचार करतो, अरे बापरे, आता आजसुद्धा हिच्यासोबत मला जावं लागणार, म्हणजे तिकडे थांबायचं, परत हिला घेऊन यायचं, काय नको ती ड्युटी माझ्या मागे लागले, मलाच काही कळत नाहीये, असा विचार करत अद्वैत कंटाळलेला असतो. आणि तो आता आज हिच्यासोबत नाही गेलं तर चालेल का, पण कसं काय, आबांच्या नजरेमध्ये चांगला नवरा व्हायचं असेल तर इतकं तर मला करायलाच पाहिजे, काय करू, कसं टाळू, कसं टाळू असा अद्वैत विचार करत असतानाच तो आता विचार करतो, नाही नाही, ही जर का इतकी स्वाभिमानी आहे तर हिने ना जावं ना एकटीने. दरवेळेला म्हणत असते की मी स्वाभिमानी आहे, मी माझ्या माझ्या ह्याच्यावरती करते, मी हे असं करते, मी तसं करते, मग आजसुद्धा जर का हिने हे सगळं केलं तर काय फरक पडणार आहे, करावं ना हिने सगळं, असं म्हणत तो कलाकडे पाहत असतो. आणि कला विचार करत असते, याच्या मनात नक्की चालू तरी काय आहे, हा या सगळ्यामध्ये का असा रिॲक्ट करतोय, नक्की ह्याचं चाललंय काय, म्हणून कलाचं लक्ष अद्वैतकडे असतं. तर अद्वैत विचार करतो, काय करू आज, कसं टाळू, काही टाळून सुद्धा उपयोग होणार नाहीये, कारण आबांना ते पटणार नाही, पण मला तर आज जायचंच नाहीये, म्हणजे हिच्याच मागे जायचं, तिथेच बसायचं, मला या सगळ्याचा खूप कंटाळा आलाय, काय करू काय करू असा विचार करत असताना त्याला आता जबरदस्त युक्ती सुचते. त्याला युक्ती सुचते आणि ती युक्ती वर्कआउट करण्यासाठी अद्वैत आता तिकडे असलेलं बाजूचं तेल घेतो, तेल हातामध्ये घेतो आणि तो विचार करतो, झाली युक्ती सापडली, म्हणजे हा जर का माझा प्लॅन यशस्वी झाला तर या सगळ्यामध्ये आता ही जाऊ शकणार नाही त्या मूर्ती बनवायला आणि मग मात्र मला सुद्धा हिच्यासोबत जावं लागणार नाही. आता अद्वैतच्या डोक्यात काय असतं हे फक्त आणि फक्त त्याला एकट्यालाच माहिती असतं. मग मात्र अद्वैत ती आता बॉटल हातामध्ये घेतो आणि कला बाहेर जाण्याची वाट पाहतो.
कला तिकडेच उभी असते, कला ड्रेसिंग टेबलच्या इथे आवरत असते. मग तरीसुद्धा अद्वैत न राहून त्या तेलाच्या बॉटलमधलं तेल फरशीवरती सांडतो आणि पायाने इकडे तिकडे करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून कला तिकडे येईल आणि आपटेल आणि या सगळ्यामध्ये तिचा आता तिकडे जाण्याचा प्लॅन फ्लॉप होईल आणि मला पण जावं लागणार नाही. हा साधा सोपा त्याचा विचार असतो, पण त्याला माहीत नसतं धूर्त कलाने या सगळ्यामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंगच सुरू करून ठेवलेलं असतं. कारण ज्या वेळेला ड्रेसिंग टेबलच्या आरशातून ती अद्वैतकडे पाहत असते त्यावेळेला अद्वैतच्या मनात काहीतरी चाललंय, मग हा नक्की काय करतोय हे तिला कळत नसतं. म्हणून तिने आता आटपल्याला आतमध्ये जात असतानाच तिकडे एक व्हिडिओ रेकॉर्डिंग ऑन करून ठेवलेलं असतं आणि मग मात्र कला आटपून बाहेर येते. बाहेर आल्यावरती कला आता तिथे पटकन खाली पडते. आई आई ग लागलं. आता मात्र अद्वैत म्हणतो येस येस बरं झालं. आणि त्यानंतर तो म्हणतो अगं खरे खरंच तुला लागलं, अरे बापरे ये मी तुझी मदत करतो असं म्हणत तो कलाला हाताला धरतो आणि बेडवरती बसवतो. आता हा सगळा आवाज मोठ्याने ऐकू गेल्यामुळे घरातला प्रत्येक माणूस तिकडे येत असतो. कला लंगडत असते, अद्वैत तिला उचलून जवळ नेत असतो आणि बेडवरती बसवतो आणि तिच्या पायाला मॉलिश करत असतो, तिचा पाय चोळत असतो, जेणेकरून तिच्या पायाच्या नसा नीट होतील आणि काहीतरी आपण करतोय असं लोकांना दिसेल. तोपर्यंत आबा, सरोज, रजनी, इकडे नैना आणि आता सगळेच जण रोहिणीला घेऊन तिकडे आलेले असतात. आणि त्यावेळेला जे दृश्य समोर दिसतं ते बघून सरोजच्या रागाचा पारा अधिकच चढतो. सरोज चिडते आणि काय चाललंय हे तुझं, तू तिच्या पायाला हात लावून का बरं बसलायस, उठ पहिला, तिच्या पायाला हात लावायचं कारण काय? यावरती अद्वैत म्हणतो आई बघतेस ना तू तिला किती त्रास होतोय ते, म्हणजे काय सांगू तुला, इकडे तेल सांडलं होतं चुकून आणि त्या तेलावरून घसरून तिचा पाय पडला. घसरून पाय पडल्यामुळे आता मात्र ती कारखान्यात जाऊच शकणार नाही, तिला बाहेर जाताच येणार नाही. आबा म्हणतात अद्वैत पण तुला कसं समजलं की ती जाऊ शकणार नाही, ती चालू शकणार नाही? अरे काय माहिती, थोडासा मुक्का मार असेल, ती चालू शकेल ना. अद्वैत म्हणतो नाही नाही खरे बोल ना तू, तुला खूप मार लागलाय ना, किती मोठ्याने तू ओरडलीस, तू कशी जाऊ शकशील असं म्हणत अद्वैत आता कलाला तू बोल ना, तू बोल ना असं सांगत असतो आणि सरोजच्या रागाचा पारा चढतो. हा का बरं इथे इतकी काळजी घेतोय, काय गरज पडले ह्याला इतकी काळजी घ्यायची, हा तर नुसता बैलच झालेला आहे, दरवेळेला बायकोच्या पुढे जाईल, बायकोच्या मागे करेल आणि त्याचं दुसरं कोणतं काम राहिलेलंच नाहीये असं म्हणत सरोज आता चिडलेली असते आणि चिडलेली सरोज रागारागात पाहत असते आणि रोहिणी विचार करते खरंच म्हणजे अद्वैत बदललाय, नक्की काय झालंय काय झालंय तिला काही कळतच नसतं. त्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो तू बोल ना खरे, तू बोल ना काय झालंय ते, आबांना सांग ना की तू चालू शकणार नाहीस, तू कारखान्यात जाऊ शकणार नाहीस, अगं बोल ना मी एकटाच बोलतोय असं म्हणत कलाच्या तोंडून वदवून घेण्यासाठी मुद्दाम आता इकडे अद्वैत 10 वेळा तू बोल ना, तू बोल ना असं तिला सांगत असतो. मग मात्र कला बोलायला लागते, आबा म्हणजे चांदेकर बोलतोय ना ते बरोबर आहे. यावरती आबा म्हणतात, म्हणजे काय? यावरती कला सांगते, म्हणजे खरं सांगायचं तर मला या पायामुळे चालणं थोडं मुश्किलच होणार आहे. आबा म्हणतात, मग तू एक काम कर, तू आराम कर. यावरती कला म्हणते, पण आबा मी आराम पण करू शकत नाही आहे, कारण मी 200 गणपतीच्या मूर्तींची ऑर्डर घेतली. ही मूर्तींची ऑर्डर जर का मी पूर्ण केली नाही तर एक म्हणजे या सगळ्यामध्ये काय होईल माहिती आहे का? बदनामी होईल. बदनामी कोणाची होईल? फक्त माझी होणार नाही, तर मी खऱ्यांची मुलगी आहे, खऱ्यांची मुलगी त्यांची कामं नीट करत नाही. मी चांदेकरांची सून आहे, तर चांदेकरांची सून तिची कामं नीट करत नाही. त्याचप्रमाणे मी अद्वैतची बायको आहे, तर अद्वैतची बायको अजिबात कोणतंही वचन पाळत नाही असं जर का कुणी तुम्हाला म्हणालं तर तुम्हाला चालेल का? आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मी विचार केलाय की काहीही झालं तरीसुद्धा मी ही ऑर्डर पूर्ण करणार आणि हे गणपती बाप्पाचं काम आहे ते अर्धवट ठेवून चालणार नाही. आबा म्हणतात, हो पोरी, तुझं म्हणणं मला पटलेलं आहे, कारण गणपती बाप्पाचं काम हे पुण्याचं काम आहे. इतक्या 200 याची ऑर्डर आहे आणि लोकांची ऑर्डर पूर्ण करणं हे तुझं काम आहे. तू तुझ्या कामाशी प्रामाणिक राहा. पण मग तू जाणार कशी? यावरती कला म्हणते, काहीही करून मला कारखान्यात जावंच लागणार आहे आणि ही ऑर्डर पूर्ण करावी लागणार. असं म्हणत फायनली कला आता इकडे दुखरा पाय घेऊन, म्हणजे ॲक्च्युली नाटकच करत असते कला, कारण तिच्या पायाला काही लागलेलं नसतं. जे व्हिडिओ तिने रेकॉर्ड करत ठेवलेले असतात त्या व्हिडिओमध्ये तिला सगळं सत्य दिसलेलं असतं. फायनली मग मात्र अद्वैतचा प्लॅन फ्लॉप होतो आणि कला आता पुन्हा एकदा तिच्या कारखान्यामध्ये येते. अद्वैत म्हणतो, पण तू चालणार कशी? त्यावर ती असं म्हणतात, तू आहेस ना अद्वैत, तू तुझ्या बायकोला घेऊन जा. आता अद्वैतला कळतं की हे सगळं डबलच व्याप झालाय, हिच्यापासून सुटण्यासाठी व्याप केला होता, पण हा व्याप आपल्याच अंगाशी चांगलाच आलाय, म्हणून अद्वैत चिडचिड करत असतो. अगं तुझा पाय दुखतोय, अगं तुझा पाय दुखतोय, तू नको जाऊस. पण कला कुठली ऐकायला? कला सांगते, नाही नाही, मला कोणाचंही मान खाली घालायची नाही, मला हे करायलाच पाहिजे. सरोजला थोडासा डाऊट येतो की नक्की काय झालंय, पण कला मात्र कुणाला ताकास्तूर लागून देत नाही. फायनली ती कारखान्यात येते. कारखान्यात आल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, अगं तुझ्या पायाला दुखापत झाले, तू कसं काय काम करणार? यावरती कला म्हणते, असं कसं, काम तर मी करणारच आहे, कारण कसं आहे ना, माझ्या पायाला दुखापत होऊच शकत नाही. अद्वैत म्हणतो, म्हणजे काय? यावरती कला सांगते, हा बघ व्हिडिओ. यावरती अद्वैत म्हणतो, व्हिडिओ कोणी केला? कला सांगते, मी ज्या वेळेला ड्रेसिंग टेबलच्या इथे आवरत होते ना त्याच वेळेला मी पाहिलं की तुझी काहीतरी गडबड चालली, तू काहीतरी करणार याचा मला अंदाज आला होता, पण तू काय करणार हे मला माहीत नव्हतं आणि त्याचसाठी मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत ठेवला. या व्हिडिओमध्ये तू मुद्दाम तेल सांडलंस हे मी बघितलं. आता अद्वैत चिडतो, म्हणजे तू नाटक करत होतीस का? यावरती कला म्हणते, हो. अद्वैत चिडतो, आणि हे सगळं नाटक करायची तुला काय गरज होती? यावरती कला म्हणते, मी नाटक करत होते रे, पण तू पण चांगला नवऱ्या असण्याची ॲक्टिंगच करत होतास ना, तू तरी कुठे खरं वागत होतास? असं म्हणत कलाने अद्वैतचा पर्दाफाश केलेला असतो. व्हिडिओ रेकॉर्डिंग करत कलाने आता अद्वैतचे डोळे उघडलेले असतात, सगळं सत्य समोर आलेलं असतं.